आता आपण उभे आहोत यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरातील एका मतमोजणी केंद्रावर आणि ह्या ठिकाणची व्यवस्था पहा कशा पद्धतीने केलेली आहे आणि ह्या ग्राउंडमध्ये आणि ह्या गोडाऊनमध्ये मतमोजणी केली जाईल. पहा, हे जुन्या तहसील कार्यालयाच्या समोरचे मतमोजणी कक्ष आहे आणि ह्या गोडाऊनला 2024ची मतमोजणी होणार आहे आणि ह्या ठिकाणी चोख अशी बंदोबस्त व्यवस्था केलेली आहे. हे जुन्या तहसील कार्यालयाकडे जाण्याचा रस्ता आहे आणि या ठिकाणच्या गोडाऊनमध्ये मतमोजणी केली जाणार आहे. पहा, हे जुनं एकदम रोडवर गोडाऊन आहे आणि या ठिकाणी 2024ची उमरखेड विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी होणार आहे आणि ती मतमोजणी कक्ष मी तुम्हाला प्रथमतःच दाखविलेला आहे. त्याचबरोबर हा जो परिसर आहे हा कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या मालकीचा आहे आणि पलीकडे फार मोठं ग्राउंड आहे आणि या ग्राउंडमध्ये आज पेट्या वाटपांचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. भव्य आणि दिव्य असं पटांगण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे पहा समोर. आणि या ठिकाणी आज दिवसभर रेलचेल होती. या ठिकाणाहून मतपेट्या मतदारसंघात म्हणजे EVM machines मतदारसंघात आज पाठविण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि महसूलचे निवडणूक आयोगाच्या कर्मचारी या ठिकाणी आज दिवसभर व्यस्त होते आणि या ठिकाणून EVM machines मतदारसंघात आज पाठवण्यात आल्या. उद्या 20 नोव्हेंबर रोजी मतदान सुरू होणार आहे आणि मतदान झाल्यानंतर सर्वच्या सर्व EVM machine याच परिसरातील ह्या गोडाऊनमध्ये ठेवण्यात येतील. पहा, सुरक्षा कक्ष या ठिकाणी लिहिलेला आहे आणि ह्या गोडाऊनमध्ये मतदारसंघातील सर्व EVM machine ठेवल्या जातील आणि मगा दाखविलेल्या गोडाऊनमध्ये त्या मतमोजणी केली जाईल. पहा, हे गोडाऊन आहे आणि या गोडाऊनला रंगरंगोटी आणि दुरुस्ती करून सज्ज करण्यात आलेला आहे. आणि ह्या प्रांगणामध्ये पहा, या ठिकाणी आज दिवसभर EVM मशीनचे शिस्तबद्ध असा वाटपांचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. आणि या ठिकाणी या प्रांगणामध्ये प्रशासनाच्या अनेक गाड्या आहेत. हे कृषी उत्पन्न बाजार समितीचं ऑफिस आहे आणि पहा, हे उमरखेडच्या नगरपालिकाचे अग्निशामक दलाचे कर्मचारीसुद्धा या ठिकाणी बंदोबस्तावर आहेत. या ठिकाणी अनिल काळबांडे दिसत आहेत आणि त्यांचे सहकारी. आणि ह्याच बाजूला ह्या EVM machines ठेवल्या जातील आणि 23 तारखेला मतमोजणी केली जाईल. आणि उमरखेडच्या नव्या आमदाराचं भाग्य ह्या गोडाऊनमध्ये उद्या संध्याकाळी बंद होईल. पाय, हे सुरक्षा कक्ष आणि ह्या ठिकाणी उद्या अतिशय चोख असा बंदोबस्त दिसेल. पहा, हे सुरक्षा कक्ष आहे. चौबाजूने सुरक्षा रक्षकांचा आणि अग्निशामक दलाचे कर्मचारी यांचा घेरा आहे आणि कर्मचारी आपापल्या कामाला आज गेलेले आहेत. उद्या 20 नोव्हेंबरला मतदान आहे आणि 23 नोव्हेंबरला मतमोजणी होईल. आणि हा परिसर प्रथमतः निवडण्यात आलेला आहे आणि उमरखेड तहसील कार्यालयाची इमारत ही दुरुस्तीकडे आहे. नवी इमारत ह्या ठिकाणी होणार आहे आणि जागा नसल्यामुळे हा खरेदी विक्री संघाचा परिसर निवडण्यात आलेला आहे. आणि या चोहोबाजूने दुकाने आहेत, आतमध्ये सुरक्षा रक्षक आहेत, कर्मचारी आहेत आणि या ठिकाणीच EVM machine ठेवल्या जातील. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर ambejogaikar, Umarkhed.